आणि आता आपण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांकरता आणि पालकांकरता महत्त्वाच्या असलेल्या बातमीकडे वळतोय. दहावी बारावीच्या परीक्षा ऑफलाईन होणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री Varsha Gaikwad यांनी दिली. बारावीची लेखी परीक्षा तेवीस एप्रिल ते एकवीस मे दरम्यान होणार आहे, तर दहावीची परीक्षा एकोणतीस एप्रिल ते वीस मे दरम्यान ऑफलाईन होणार आहे. लेखी परीक्षेसाठी अधिकचा तीस मिनिटांचा वेळ देण्यात येणार आहे. तसंच दहावी बारावीची प्रॅक्टिकल परीक्षा लेखी परीक्षेनंतर होणार आहे.
यावर्षी आपल्याला सर्वांना अवगत आहे की विद्यार्थ्यांचा लेखनाचा सराव कमी झाल्यामुळे लेखी परीक्षेसाठी आपण तीस मिनिटं अजून त्यांना वाढवून देत आहोत. त्याचबरोबर जे चाळीस आणि पन्नास गुणाच्या परीक्षेसाठी आपण जे आहे त्याच्यासाठी पंधरा मिनिटं आपण वेळ वाढवून देण्याचा आपण ह्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. मला आणखीन एक सांगायला पाहिजे की परीक्षार्थी दिव्यांग विद्यार्थ्यांना सर्वसामान्य विद्यार्थ्यांपेक्षा परीक्षेसाठी प्रत्येकी घड्याळी तासासाठी वीस मिनिटाची वेळ पण वाढवून देण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे प्रत्येक तासाला वीस मिनिटं आपण एक्स्ट्रा देणार आहोत. तसे तीन तासाप्रमाणे साठ मिनिटं आपण जी विद्यार्थी दिव्यांग आहेत त्यांना आपण देण्यासंदर्भामधलं निर्णय घेतलेला आहे. बारावीची जी परीक्षा आहे ती तेवीस चार दोन हजार एकवीस ते एकवीस पाच दोन हजार एकवीस कालावधीमध्ये सुद्धा ऑफलाईन पद्धतीने आपण लेखी परीक्षा घेणार आहोत. म्हणजे दहावीची परीक्षा आणि बारावीची परीक्षा या दोन्ही परीक्षा ज्या आहेत या ऑफलाईन पद्धतीने घेणार आहोत. लेखी परीक्षा त्याच शाळा अथवा कनिष्ठ महाविद्यालय यांनाच आम्ही आता परीक्षा केंद्र ठरवण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे त्याच शाळेमध्ये विद्यार्थी आणि ज्या कनिष्ठ विद्यालयामध्ये आहे त्याच विद्यार्थ्याला त्या ठिकाणी लेखी परीक्षा द्यायची आहे. अपवादक परिस्थितीमध्ये वर्गखोल्या कमी पडल्यास लगतच्या शाळेमध्ये परीक्षा उपकेंद्राची परीक्षेची बैठकीची व्यवस्था करण्यासंदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी सांगत आहोत.